नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने महाराणा प्रताप यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये पदाधिकारी, सदस्य आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन सर्वांनी केले आणि जयघोषचा नारा देखील दिला. प्रामुख्याने या प्रसंगी रमेश करवा, प्रमोद बनगिनवार, संदीप झाडे, सागर वर्मा, कैलास चव्हाण आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी दिग्रस येथील लोकनेते संघर्ष नायक रामदासजी आठवले मागासवर्गीय सहकारी उत्पादक सूतगिरणीची आणि महेंद्रभाऊ मानकर मित्रमंडळ यांच्या वतीने Bheem jayanti मंडळांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रामुख्याने भाजपा यवतमाळ पुसद जिल्ह्याचे समन्वयक नितीनजी भुतडा, उमरखेडचे आमदार किसनरावजी वानखेडे, उमरखेडचे माजी आमदार विजयराव खडसे आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. निवड समितीने ज्या मंडळाची निवड केली त्यामधून दिग्रस शहरातील संकल्प महासभा रमाईनगर यांना प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देण्यात आले, तर भीमशक्ती निव नवयुवक मंडळ दिग्रस यांना द्वितीय क्रमांक, सावित्रीबाई फुले महिला मंडळ विठ्ठलनगर दिग्रस यांना तृतीय क्रमांकाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. याशिवाय इतर सर्व मंडळांचे म्हणजेच शहरातील आणि तालुक्यातील सर्व मंडळांच्या प्रतिनिधींचा सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी मोठ्या संख्येत जनसमुदाय उपस्थित होता. याचमध्ये डॉक्टर अनिरुद्ध वनकर यांच्या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.